बाळा, केळी कशी आहेत रे?
आहेत ना तिकडेच तू.
ए बाळा, केळी केळी कशी आहेत?
80 रुपये डझन आहे.
काल तर तुझ्या भावाकडनं 60 रुपये डझननी घेतली होती.
मग त्याच्याकडूनच घ्या ना, माझा वेळ कशाला वायाला घालवतोय?
अरे बाळा, मी तुझा कस्टमर आहे. तू माझ्याशी एवढा हार्श, उद्धटपणे बोलतो, मी परत तुझ्या दुकानावर येईल का?
एक कस्टमर निघून गेला तर मी उपाशी मारणार आहे का?
असा वागशील ना गिरायकांशी तर तुझ्या एका दुकानाचे 10 दुकानं कधीच नाही होणार. ऑल the best तुझ्या धंद्यासाठी.
पहिलं स्वतः करा 10 दुकानं.
काय रे, साहेबांनी कितीचा माल घेतला?
काय नाही घेतलं. कोण होता रे तो?
कॉर्नर मोबाईल शॉपचे ओनर आहेत ते. महाराष्ट्रात त्यांच्या 27+ ब्रांचेस आहेत.
काय बोलतो?
हा मग.
आणि केळी किती रुपये डझन होते?
60 रुपये.
थांब, मी आलो जरा.
आकाश, लक्षात ठेव.
सर.
नीट पूर्ण लक्ष द्यायचं.
मलाही तुमच्यासारखं खूप मोठा बिझनेसमॅन बनायचं.
तू माझ्यापेक्षा मोठा बिझनेसमॅन बनशील, पण Ego आणि Attitude सोडून धंदा कर.